शरद_पवार होणं अवघड आहे. शेतकरी घरात जन्माला येऊन दौंड पाटसच्या बाजारात भाजीपाला विकायला जावं लागतंय. मित्रांनो, शरद_पवार होणं अवघड आहे. वयाच्या विशीतच विद्यार्थी चळवळीत वाहून घ्यावं लागतंय. सत्ताविसाव्या वर्षी आमदार व्हावं लागतंय आणि बत्ताविसाव्या वर्षी मंत्री, सदतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री होण्याची धमक असायला लागते. शरद_पवार होणं अवघड आहे मित्रांनो. दुष्काळात शेतकऱ्यांसाठी फळबाग योजना आणावी लागते. राज्यभर पायी फिरून शेतकऱ्यांना भेटावं, बोलावं लागतं. राज्याच्या कोणत्याही गावातल्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखावं लागतं आणि रोज रात्री उशिरा झोपून सकाळी सहा वाजता तयार व्हावं लागतंय. दिवसातले सोळा ते अठरा तास काम करावं लागतंय. एकाच मुलीवर स्वतःची नसबंदी करून घ्यावी लागते आणि धुमधडाक्यात तिचं आंतरजातीय लग्न लावून द्यावं लागतंय. इंदिरा गांधी, अटल बिहारी, विश्वनाथ प्रताप सिंग, नरसिंहराव, मनमोहन सिंग पासून नरेंद्र मोदी पर्यंतच्या पंतप्रधानांनी वेळोवेळी मदतीसाठी त्यांना बोलवावं लागतंय. राज्याच्या कानाकोपऱ्यात सहकार, साखर, फळबागा, वीज, पाणी कसं पोहोचेल हे बघावं लागतंय. पहाटे चार वाजता भूकंप झाल्यावर सकाळी सहा वाजता मातीच्या ढिगाऱ्यावर उभा राहून मदत पुनर्वसन सुरू करावं लागतंय. शरद_पवार होणं अवघड असतंय. एकावन्नाव्या वर्षी संरक्षण मंत्री व्हावं लागतंय आणि सैन्यात महिलांना सामावून घ्यावं लागतंय. सत्ता जाणार असल्याची माहिती असूनही ओबीसींना आरक्षण द्यावं लागतंय. महिलांना पन्नास टक्के सत्तेत आणि संपत्तीत वारसाही द्यावा लागतोय. प्रस्थापित मराठ्यांची नाराजी घेऊन विद्यापीठाचं नामांतर करावं लागतंय. बीसीसीआय ते आयसीसीचे अध्यक्ष व्हावं लागतंय. दिल्लीत हुजरेगिरी न करता साठीत आल्यावर स्वतंत्र पक्ष काढायला लागतोय. एका रात्रीत सत्तर हजार कोटींची कर्जमाफिया सोनिया मनमोहन सिंगांच्या गळी उतरावी लागते. शेतमाल निर्यात होईल अशी धोरणं आखावी लागतात. देशातील कामगार, कष्टकरी, शेतकरी, दलित, मागास, अल्पसंख्याक या सगळ्या समाजाच्या हिताचा विचार करावा लागतोय. भूकंप झाला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, बॉम्बस्फोट झाला की जेवत्या ताटावरून उठून जावं लागतंय. पटो न पटो, भाजप असो की सेना, डावे असोत की उजवे, सगळ्या पक्षात मित्र पेरावे लागतात आणि चुकीच्या प्रचाराला बळी पडलेल्या माथेफिरूची थप्पड खाऊन अव्यक्त असावं लागतंय. ट्रकभर भ्रष्टाचाराचे आरोप असूनही शांत असावं लागतंय. बिनबुडाचे आरोप करून मोठं होणाऱ्यांना पण माफ करून बरोबर घेण्यासाठी काळजात दिल असावं लागतंय. शरद_पवारवर टीका करणं सोपं असतंय, पण शरद_पवार होणं अवघड असतंय. बघा, जमलं तर तुम्ही पण शरद_पवार व्हा.